तर्फे या दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करतोय. त्या अनुषंगाने आपण एक मोबाईलमध्ये शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचे मावळे यांच्या रील स्पर्धा एक घेत आहोत. त्याचबरोबर आपण उद्या सकाळी आठ वाजता भव्य बाईक रॅली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना हार अर्पण करणार आहोत. तिथनं रॅली सुरू होऊन ते पूर्ण चांदूर शहरामध्ये फिरून आपल्या बाळासाहेब चौकात ती रॅली समाप्त होणार आहे. आणि बावीस तारखेला म्हणजे शनिवार
नाही, या या रॅलीमध्ये सर्व नावातील महामानवांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन करून.
स पुतळ्यांचे हार अर्पण करून मग ती अभिवादन करून आंबेडकर हो, त्यामध्ये पुतळे सगळेच म्हणजे जे आहेत आपल्या सगळ्यांच्याच पुतळ्याला आपण हार अर्पण करणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आणि नंतर आता शनिवारी बावीस तारखेला सर श्रीमंत कोकाटे सरांचे आपण शिवव्याख्यान ठेवले आहे. त्याच्या आधी आपण शाहीर गावंडे यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम सहा वाजतापासून सुरू करून नंतर आठ वाजतापासून आपण श्रीमंत कोकाटे यांचे व्याख्यानमाला आपण सुरू करणार आहोत. तरी चांदूर रेल्वे व चांदूर रेल्वे तालुक्यातील सर्व जनतेला मी विनंती करतो की त्यांनी भरघोस संख्येने, मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला हजर राहावे.